महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीने आजपासून संपूर्ण राज्यभरात धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. राज्य शासनाकडून 20 ऑगस्ट रोजी एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक प्रश्नांवर बैठक घेण्याचे आश्वासन दिले गेले होते. मात्र अद्यापही शासनाने बैठकीचे कोणतेही नियोजन न केल्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने संपूर्ण राज्यात आजपासून एसटी कामगारांनी आंदोलन पुकारले आहे, ज्यामुळे एसटी बस सेवा पूर्णपणे ठप्प झाली आहे. केवळ आपल्या डेपोला संबंधित बस परत जात आहे, परंतु या बंदचा मोठा फटका सर्वसामान्य प्रवाशांना बसत आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की राज्य शासन जोपर्यंत त्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील. यातून रोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांना प्रचंड हाल सहन करावे लागत आहेत. शासनाने आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले आहे, त्यामुळे आम्हाला या कठोर पावलाची आवश्यकता भासली. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य केल्या जात नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरू ठेवणार असल्याचे सांगितल्याने ऐन पाऊस आणि सणासुदीत प्रवाशांचे चांगलेच हाल होणार हे नाकारता येत नाही.
आम्ही 27/6/2024 रोजी महाराष्ट्र संयुक्त कृती समितीने मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे, कारण परिवहन खातं त्यांच्याकडे आहे आणि जो शासन कर्मचाऱ्याला जो वेतन भेटते ते आमच्या एसटी कर्मचाऱ्याला मिळत नाही आहे. त्याच्यामध्ये आमच्यात तफावत आहे. आमचं म्हणणं आहे की बा शासनाप्रमाणे आम्हाला वेतन देण्यात यावं आणि 2016पासून जे वेतन वाढलेलं आहे, वार्षिक वेतनवाढ झाली, त्याच्यानंतर DA घरभाडे झालं, हा जो आमचा एरियस आहे हा सुद्धा आमचा शासनाकडे बाकी आहे. हे थकबाकी आणि थकबाकीनंतर आम्हाला जे शासनाचे लाभ भेटतात हे आम्हाला लाभ देण्यात यावे शासकीय कर्मचाऱ्यांना. आम्ही धरणे आंदोलनाची नोटीस दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 20 ऑगस्ट रोजी याच्यावर तोडगा निघून एसटीची 20 ऑगस्ट ही शेवटची तारीख राहील आणि मुख्यमंत्री साहेबांनी जर आज जरी मीटिंग लावली, आमच्या मागण्या मंजूर केल्या तर आम्ही लगेच आमच्या कामगिरीवर जायला तयार आहे.